मी सुरुवातीलाच महात्मा गांधी आणि बाबासाहेब आंबेडकर या दोन्ही महापुरुषांना अभिवादन करतो. या सत्राचे अध्यक्ष आणि माझ्या पिढीचं आकर्षण किंवा अभिमान आदरणीय कुमार सप्तर्षी, अतिशय विचारप्रवण आणि उद्बोधक अशी दोन भाषणं तुम्ही ऐकलेली आहेत. उपस्थित बंधू आणि भगिनींनो, धनश्री म्हणाले आणि कुमारजी म्हणाले, कुमारजींनी तर मला दोनदा आठवण दिली की वेळ होत चाललेला आहे, वेळ होत चाललेला आहे. कांबळेवर अन्याय होणं तेही बरोबर नाही. आपण गांधीजी आणि बाबासाहेब आंबेडकर हे खरंच समजून घ्यायचं ठरवलं का किंवा समजून घेतोत का? मागच्या सत्रात हेरंब कुलकर्णींनी एक आठवण दिली की गांधीजी 1916ला भारतात आले. गोष्ट खरी. सुटाबुटातला पोरगा 27 वर्षाचा भारतात आल्यानंतर तो सरळ पुण्यात येतो. गणित आणि तत्वज्ञानाचा प्राध्यापक असलेले त्याचे गुरु नामदार गोपाळ कृष्ण गोखले यांना भेटतो आणि सांगतो की मला देशाची सेवा करायची. गोखले म्हणतात आधी देश बघून घे. आताचा भारत, आताचा पाकिस्तान, आताचा बांगलादेश म्हणजे तत्कालीन भारत. या 4 वर्षाच्या काळात काय केलं त्यांनी 1916 ते 1920? मी नेहमी असं म्हणत असतो की या देशातला समाज आणि सामाजिक मानसिकता ही फक्त दोनच महापुरुषांना माहिती होती, एक गांधीजी आणि दुसरे बाबासाहेब. जिथं गाडी मिळेल तिथं गाडी, वाहनांची फारशी रेलचेल नव्हती, अत्याधुनिकरण झालेलं नव्हतं. जिथं बैलगाडी मिळेल तिथं बैलगाडी, जिथं पायी जायचं तिथं पायी. 4 वर्षानंतर गांधीजी परत पुण्यात येतात आणि अंगावरची सगळी कोट सूट बूट काढून टाकतात आणि 1920 पासून या देशाच्या स्वातंत्र्यासाठी झगडतात. समजून घेतो का आपण काही आणि घ्यायचं का? मी एकदा असं म्हणालो होतो की 1920 पासून गांधी आंबेडकर हे युग सुरू होतं भारतात. एका अभ्यासकानं मला असं म्हटलं की एकतर गांधी युग म्हणा किंवा आंबेडकर युग म्हणा. मी म्हटलं ना, असं नाही म्हणतायत, गांधी आंबेडकर युगच. कारण 1920ला गांधीजी सार्वजनिक जीवनात प्रवेश करतात आणि बाबासाहेब आंबेडकरही 1920ला सार्वजनिक जीवनात प्रवेश करतात. 1920 हे गांधी आंबेडकर संयुक्त युग सुरू होणार वर्ष आहे. या 10 वर्षाच्या काळात 1920 ते 1932 हा गांधी आंबेडकरांच्या परस्पर तात्विक संघर्षाचा काळ आहे, ज्याचा उल्लेख आनंद कुमारजींनी केला. डंबाळे तर खूप छान बोलले कार्यकर्ता. आंबेडकरी समाजामध्ये काही संभ्रम आहेत गांधीजींविषयी आणि गांधीजींच्या अनुयायांमध्ये बाबासाहेबांच्या विषयी संभ्रम आहेत. खरंच हे परस्पर विरोधक होते का की परस्परांना पूरक होते? असं आहे. इथं महावीरभाई आलेले आहेत, लक्ष्मीकांत देशमुख आहेत. समजा आम्ही समकाळात असू आणि मी नेतृत्व करतोय आणि महावीरभाई नेतृत्व करतायत, तर महावीरभाई त्यांच्या नेतृत्व अस्तित्वासाठी झगडतील, मी माझ्या अस्तित्वासाठी झगडेल. मानवी प्रकृती आहे, मानवी स्वभाव आहे. पण तरी त्या दोघांच्याही ज्या सामाजिक पातळीवरच्या, राजकीय पातळीवरच्या, तात्विक पातळीवरच्या भूमिका या परस्पर पूरक राहिलेल्या की विरोधी राहिलेल्या आहेत, याचा गांभीर्याने विचार केला पाहिजे. आनंद कुमारजी म्हणाले, गांधी हे वर्णांचं समर्थन करणारे होते. गोष्ट खरी आहे, पण काही काळ गांधीजींच्या जेव्हा लक्षात आलं, बाबासाहेब आंबेडकरांनी गांधीजींच्या या भूमिकेचा परामर्श घेतलेला आहे.
पण गांधीजीच्या हे जेव्हा लक्षात आलं की केवळ वर्ण सांगून उपयोग नाही, जातीचा निपात झाल्याशिवाय जातीची भावना संपणार नाही, बाबासाहेबांची भूमिका तीच होती. 1932ला याच पुण्यामध्ये जेव्हा पुणे करार झाला तेव्हापासून गांधीजी बाबासाहेबांना समजून घ्यायला लागले. आपण सगळे अभ्यासक आहेत, सभागृहातला एकही माणूस आडान चोट नाही. 1932 नंतरच्या काळामध्ये गांधीजी आणि बाबासाहेब हे दोघेही या राष्ट्राच्या उभारणीचं अतिशय मूलभूत काम करतायत, अतिशय मूलभूत काम करतायत. म्हणजे 1932 नंतरच्या काळामध्ये म्हणजे डंबाळेंनी जो उल्लेख केला ती गोष्ट खरी आहे की जो कार्यकर्ता अस्पृश्यता मानेल तो कार्यकर्ता मी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे असं मानायला तयार नाही, ही गांधीजीची भूमिका आहे. आणि बाबासाहेबांनी तर ॲनिहिलेशन ऑफ कास्टमध्ये असं म्हटलंय की एक जिनिशी समाज निर्माण करायचा असेल तर जातीचं निर्मूलन झाल्याशिवाय एक जिनिशी समाजच निर्माण होऊ शकणार नाही. राष्ट्राचं निर्माण म्हणजे काय? माणसाचा सर्वांकष अभ्युदय म्हणजे राष्ट्राचा विकास. माणसाचा सर्वांकष आत्मोन्नती म्हणजे राष्ट्राचा विकास. त्याच्यासाठी भौतिक साधनांचा सुद्धा विकास करावा लागतो. बाबासाहेब आंबेडकर हे ब्रिटिशांच्या मंत्रिमंडळात जेव्हा सामील झाले 1938ला, काय म्हणायचं या दोघांनाही आधुनिक भारताचे शिल्पकार, काय कारण आहे? गांधीजी संस्कृतीचे पूजक होते, परंतु कर्मठ आणि सनातनी नव्हते. आणि बाबासाहेबांच्या तर भूमिका तुम्हाला आम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. ते ब्रिटिशांच्या मंत्रिमंडळात आल्यानंतरच्या काळामध्ये त्यांच्याकडे जी 5 खाती होती, त्यापैकी जलसंपदा नावाचं एक खातं होतं. मी यासाठी सांगतो की बाबासाहेब आंबेडकरांनी असं म्हटलेलं होतं त्याच वेळी की हिमालयातून उगम पावणाऱ्या ज्या नद्या असतील त्या परस्परांना जोडा आणि त्याचं पाणी महाराष्ट्रापर्यंत आणा. का? या देशातली शेती पूर्णपणे विकसित करायची असेल तर सिंचनाचा प्रश्न आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निकाली काढावा लागेल. त्या सगळ्या नद्या परस्परांना जोडून त्याचं महाराष्ट्रापर्यंत, महाराष्ट्राला त्यावेळी मध्य भारत म्हटलं जाईल, इथपर्यंत आणा. का आणा? कारण महाराष्ट्रातून उगम पावणाऱ्या सगळ्या नद्या दक्षिणेत वाहतात. देश सिंचनाखाली आला असता. आपण फार डेंग मारतो, आपल्याला देश माहीत असले तर. बाबासाहेबांनी 1939ला 1938ला लोकसंख्येचा जो प्रस्फोट होत होता तो प्रस्फोट रोखला पाहिजे अशी भूमिका घेतली. भारतीय माणूस प्रचंड ताकदवार आहे. आज जगात आपण प्रजोत्पादनात पहिल्या क्रमांकावर आहोत, इतका ताकदीचा आहे भारत. बाबासाहेब ही भूमिका का घेत होते? जो कोणी जन्माला येईल आणि या देशाचा नागरिक असेल त्याच्या हाताला काम मिळालं पाहिजे, नसेल तर देशात अराजक निर्माण होईल. गांधीजी आणि बाबासाहेब यांनी ज्या ज्या भूमिका घेतल्या या राष्ट्राच्या उत्थापनासाठी आणि राष्ट्राच्या जडणघडणीसाठी, त्या दोघांच्याही भूमिका समन्वयाच्या भूमिका होत्या. गांधीजी येईपर्यंत काँग्रेसला सर्वसामान्य माणसांचं वावडं होतं अशी इतिहासाची पानं सांगतात. लाल बाल पाल जेव्हा नेतृत्व करत होते, लाला लजपतराय, बाळ गंगाधर टिळक, बिपिनचंद्र पाल आणि व्योमेश बॅनर्जी जेव्हा नेतृत्व करत होते तोपर्यंतची काँग्रेस ही सर्वसामान्य माणसांची काँग्रेस नव्हती. गांधीजीकडे नेतृत्व आले आणि शेतकरी काँग्रेसमध्ये आला, शेतमजूर काँग्रेसमध्ये आला. समाजातला जो डाऊन ट्रोडन आहे, समाजाचा जो खालचा स्तर आहे तो स्वातंत्र्याच्या लढ्यात आला. म्हणजे गांधी राजकीय स्वातंत्र्यासाठी झगडत होते आणि बाबासाहेब आंबेडकर सामाजिक स्वातंत्र्यासाठी झगडत होते. 1932 पर्यंतची या दोघांची गांधीजींनी आवाहन केलं आपल्या पूर्वजांनी यांच्या पूर्वजांवर यांच्या पूर्वजांचा अनन्वित छळ केलेला आहे आणि त्याचा आपण प्रायश्चित्त घेतलं पाहिजे. काय गांधी आंबेडकरांच्या चळवळीचं मूल्यमापन कसं करायचं आपण? गांधीजींनी असं आवाहन केल्याबरोबर सवर्ण समाज हा भावूक झाला आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीकडं तो अतिशय कनवाळूपणानं पाहायला लागला आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांचे लढे हे यशस्वी होत गेले. एक सूत्र मी सांगितलं पाहिजे यातलं. बाबासाहेब आक्रमक असतील, परंतु गांधीजी आणि बाबासाहेब या दोघांचेही लढे अहिंसेचा मार्ग प्रशस्त करणारे लढे होते. धार्मिक उन्माद हा दोघांनाही मान्य नव्हता. धार्मिक उन्माद, कर्मकांडाचं स्तोम हे दोघांनाही मान्य नव्हतं. म्हणून नव्या पद्धतीनं मी कुमारजींचा मनापूर्वक आभार व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो की त्यांनी पुन्हा एकदा गांधीजी आणि बाबासाहेब असा समन्वयाचा परिसंवाद ठेवला आणि त्या निमित्ताने ही चर्चा घडवून आणली. मी आपल्याला सांगितलं पाहिजे, मी आपल्याला म्हणालो की 1932 पर्यंत गांधी आंबेडकर पारस्परिक आणि तेवढंच पूरक भूमिका घेत आलेले होते. बाबासाहेब आंबेडकर हे जेव्हा घटना समितीवर निवडून गेले तो भाग आचार्य कृपलानी, सी राजगोपालाचारी, वल्लभभाई पटेल यांनी मिळून तो तोडून पाकिस्तानला दिला. बाबासाहेब हे पाकिस्तानच्या घटना समितीचे सदस्य झाले. गांधीजीला ही गोष्ट अजिबात रुचली नाही. त्यांनी नेहरूजींना बोलावलं आणि सांगितलं की मला आंबेडकर घटना समितीत पाहिजे. नेहरूंनी यशवंतराव चव्हाणांना बोलावलं, द्वि राज्य होतं. नेहरूजींनी बोलावलं यशवंतराव चव्हाणांना, ते म्हणाले बापूजींची इच्छा आहे बाबासाहेब आंबेडकर घटना समितीत पाहिजे, काय केलं पाहिजे? यशवंतराव म्हणाले मुंबईतून निवडून देऊ आपण. बाबासाहेबांना मुंबईतून निवडून दिलं आणि ते घटना समितीत आले. गांधीजीची सुद्धा एक स्टाईल होती. ज्या काँग्रेस वर्किंग कमिटीला सत्यनारायण सिन्हा उपस्थित राहत असत, काँग्रेस वर्किंग कमिटीचे सदस्य समजून जायचे की बापूजींचा काहीतरी वेगळा निरोप आलेला आहे. काँग्रेस वर्किंग कमिटीची बैठक असताना सत्यनारायण सिन्हा बैठकीला आले आणि त्यांनी एक पॉकेट गांधीजीच्या हस्ताक्षरातलं हे राजेंद्र प्रसादांच्या हातात दिलं. काय होतं पॉकेट? घटना मसुदा समितीच्या 7 सदस्यांची नावं गांधीजींनी हस्ताक्षरात टाकली आणि चौथ्या क्रमांकावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव टाकलं गांधीजींनी. आंबेडकरवादी समजून घेणार आहेत का? आमच्याकडे तर फार भ्रम आहे. इथं महावीरभाई आहेत. महावीरभाईंनी माझा एक लेख छापला होता 1996ला, गांधी आंबेडकर सामाजिकदृष्ट्या परस्पर पूरकच. तर त्या काळामध्ये आमचे प्राध्यापक सुद्धा मला म्हणाले होते, सामान्य कार्यकर्त्याचं समजू शकतो मी, हे असं मानणं गरजेचं आहे का? जे मला 96ला कळलं ते आता अनेकांना आता कळू लागलेलं आहे. जो लेख महावीरभाईंनी लोकमतमध्ये छापलेला होता. आपण नव्या परिमाणामध्ये गांधीजी आणि बाबासाहेब समजून घेणार आहोत. बाबासाहेब जर घटना समितीत आले नसते गांधीजीच्या इच्छेनं, मसुदा समितीचे सदस्य जर झाले नसते, आपण सगळे जाणतो या अतिशय विकलांग आणि प्रचंड छिद्र असलेला देश आहे. जात आहे, जातीची तर मानसिकता अशी आहे आणि मला अभिमान वाटतो कांबळे या नावाचा. असं आहे, सहस्त्रबुद्धे असतील, देशपांडे सरदेशपांडे असतील, तो माल कुठल्या कारखान्यातला आहे हे सांगायची गरज नाही. तसं कांबळे म्हटलं की कोणत्या कारखान्यातला माल आहे हेही सांगायची गरज नाही. मी हे सांगतोय आपल्याला ही घटना मसुदा समितीचे अध्यक्ष झाल्यानंतर बाबासाहेब हा देश एकसंध कसा ठेवायचा? 25 संप्रदाय आहेत, 25 पंथ आहेत, 8000 जाती आहेत, 800 संस्कृती आहेत. अशा छिन्न छिन्न असलेल्या देशाला एकसंध ठेवण्याचं गांधीजींनी काम केलं. अहो, दगडाला सुद्धा अभिमान वाटायचा गांधीजीच्या नेतृत्वाचा. आणि आता तर कोणी टिनपाट उठतं गांधीजीवर बोलायला लागतं.
अशा वाईट काळामध्ये गांधीजीचे अनुयायी आणि बाबासाहेबांचे अनुयायी हे एकत्र येऊन जर काम करू लागले तर पुन्हा एकदा आपल्याला राष्ट्रोन्नतीची नवे पायंडे टाकता येऊ शकतील असा एक विश्वास मला वाटतो. आपण मला शांतपणे ऐकून घेतलं, कुमारजींनी अनुमती दिली, आपण मला सहन केलं, याबद्दल आपल्या सहनशीलतेला अभिवादन करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.